नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
आता बातम्या सविस्तर. एकतीस जानेवारी रोजी मामा चौक जवळील बिलाल मस्जिदच्या गेट समोर झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाल्यानंतर अखेर सदर बाजार पोलीस ठाण्यात या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात पोलिसांनी ट्रक चालकास बेड्या ठोकल्या.
एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास मामा चौक जवळील बिलाल मस्जिदच्या गेट समोर होंडा कंपनीची स्कूटी आणि ट्रक या वाहनांमध्ये टक्कर होऊन हा अपघात झाला होता. या अपघातात दुचाकीस्वार आवेश खान फिरोज खान पठाण याचा अपघातात मृत्यू झाला असून या अपघातात कारणीभूत ठरलेला ट्रक चालक गुलाब करीम यास पोलिसांनी ताब्यात घेऊन निष्काळजीपणे वाहन चालवून हा अपघात केला. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी माहिती दिली आहे.
इथं काय अपघाताची घटना घडली होती. एक दुचाकी स्वाराला ट्रकने धडक दिल्यामुळे त्याचा हातापायाला दुखापत झाली होती. काय घटना एकंदरीत?
दिनांक एक दोन पंचवीस रोजी पहाटे आपल्याकडे फिर्याद आलेली आहे. फिर्यादी नामे फिरोज खान नझीर खान पठाण यांनी अशी माहिती फिर्याद दिलेली आहे की त्यांना त्यांच्या फोनवरून त्यांच्या मुलाचा मित्र यांनी माहिती दिली की त्यांचा मुलगा हा अपघातात जखमी आहे आणि त्यास घाटी येथे नेलेला आहे, घाटी सरकारी दवाखाना येथे नेलेला आहे. त्याप्रमाणे तिथं गेले असता त्यांना रेफर करून औरंगाबाद येथे सरकारी दवाखान्यात रेफर केले असता वाटेत त्यांनी एका प्रायव्हेट हॉस्पिटलला दाखवलं, तिथे तो मुलगा मयत झाला असं. त्यामुळे ते पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी तक्रार दिली की त्यांचा मुलगा नामे आवेस खान फिरोज खान पठाण वय सव्वीस वर्ष हा एकतीस एक पंचवीस रोजी नऊ वाजता मामा चौक येथे त्याच्या स्कूटीवरून जात असताना एक ट्रक चालकानं हायगय आणि निष्काळजीपणे वाहन चालवून अपघात केला आणि अपघातात त्या मुलाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याने त्यांच्यावर तक्रार दाखल केली आहे. त्याप्रमाणे आपण पोलीस स्टेशनला फिर्याद प्राप्त झाल्यानंतर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या आरोपीलाही ताब्यात घेऊन कायदेशीर प्रक्रिया राबवलेली आहे.
आंतरजातीय विवाह केला म्हणून मुलगी आणि नातवाला साखळदंडाने बांधून तब्बल दोन महिने घरात डांबून ठेवण्यात आलं होतं. अखेर या तरुणीची पोलिसांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशानंतर सुटका केली आहे. जालन्यातील भोकरदन शहराजवळील एका गावातून ही खळबळजनक घटना उघडकीस आली आहे.
आंतरजातीय विवाह केला म्हणून डांबून ठेवलेल्या विवाहिता आणि मुलाची सुटका भोकरदन पोलिसांनी केली आहे. भोकरदन शहराजवळील एका गावातील ही धक्कादायक घटना आहे. मुलीने आंतरधर्मीय विवाह केला म्हणून तिच्या आईवडिलांनी तिला आणि तिच्या मुलाला साखळदंड पायाला बांधून दोन महिने डांबून ठेवलं होतं. पीडित विवाहितेच्या पतीने न्यायालयात दाद मागितली असता न्यायालयाच्या आदेशानुसार भोकरदन पोलिसांनी विवाहितेची सुटका करून तिला पतीच्या ताब्यात दिले. विवाहिता शहनाज उर्फ सोनल आणि मुलगा कार्तिक अशी सुटका करण्यात आलेल्यांची नावं आहेत. भोकरदन शहरालगत असलेल्या एका गावातील मुलगी शहनाज उर्फ सोनल हिने छत्रपती संभाजीनगर येथे राहत असलेल्या सागर या मुलासोबत आंतरधर्मीय विवाह केला होता. यामुळे मनात राग धरून विवाहितेच्या आईवडिलांनी पोटच्या मुलीला आणि नातवंडाला साखळदंड पायाला बांधून दोन महिने डांबून ठेवलं होतं.
एक आंतरजातीय जोडप्यांचा प्रेमसंबंध औरंगाबाद येथे जुळला. आईवडिलांना माहिती मिळाल्यानंतर आईवडिलांनी मुलीला भोकरदनला घेऊन आले आणि तिला घरामध्ये दोन महिन्यापूर्वी डांबून ठेवलं. तिच्या पायाला साखळदंड बंद करून ती डांबून ठेवलं. मुलगा त्या मुलीला घ्यायला आला होता, परंतु त्यांनी त्याला हकलून दिलं. त्या मुलाने माननीय न्यायालयामध्ये रीट दाखल केली. त्याप्रमाणे न्यायालयाच्या आदेशाने त्या मुलीला व तिच्या बाळाला घेण्यासाठी आम्ही भोकरदन येथील तिच्या आईवडिलाकडे गेलो. त्या ठिकाणी घर बंद केलेलं होतं. आईवडिलांनी आम्हाला विरोध केला, आम्ही प्रतिकार केला, त्यांची सुटका केली. मुलीला तेव्हा तिच्या पायात साखळदंडाने बंद केलेलं होतं. त्यांचा विरोध करून त्या मुलीला आम्ही ताब्यात घेऊन मुलीला आणि बाळाला पोलीस स्टेशनला आणलं, साखळदंड तोडले आणि माननीय न्यायालयासमक्ष हजर केले. माननीय न्यायालयाने त्या तिचा जबाब घेऊन मुलाच्या स्वाधीन केलं. अशा प्रकारे गेल्या दोन महिन्यापासून डांबून ठेवलेल्या, साखळदंड बांधून ठेवलेल्या मुलीस न्यायालयाच्या आदेशाने आम्ही मुक्त केलं. आम्ही मुक्त केलं. माननीय न्यायालयाने त्यांना संरक्षण देण्याबाबत सूचना दिल्या आणि त्यांना प्रोटेक्शन देण्याबाबत आदेश केले.
माझे नाव बी टी सहाने, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस ठाणे भोकरदन.
जालन्याच्या गंगाधरवाडी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा मारून पन्नास हजार रुपये किमतीची गावठी पिस्टल जप्त केली आहे. विना परवाना पिस्टल बाळगणाऱ्या तरुणाला आष्टी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी बेड्या ठोकल्या.
जालन्यात गावठी कट्टे, धारदार तलवारी आणि खंजिरे मागवणे बाळगणे हे आजच्या तरुणांना फॅशन झाले. पोलीस सतर्क राहून वारंवार छापेमारी करत गावठी कट्टे आणि तलवारी जप्त करतायत. कालही शहरालगत असलेल्या गंगाधरवाडी येथे छापा मारून पन्नास हजार रुपये किमतीचे गावठी पिस्टल जप्त करत एकाला अटक केली आहे. शहरालगत असलेल्या रेवगाव रोडवरील गंगाधरवाडी येथे विकास गणेश मस्के या तरुणाकडे गावठी पिस्टल असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकाने काल रात्री गंगाधरवाडी येथे छापा मारून विकास गणेश मस्केला ताब्यात घेत पन्नास हजार रुपये किमतीचे पिस्टल जप्त केले. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, आष्टी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड, पोलीस कर्मचारी गणेश शिंदे, श्याम पांढरपोटे, एलसीबीचे रामप्रसाद पवरे, गोपाल गोशिक, रमेश राठोड, देविदास भोजने, रमेश काळे, फुलचंद गव्हाणे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अंकुर धांडगे, भाऊराव गायके, लक्ष्मीकांत आडेप आणि कैलास टेके यांनी कारवाई केली आहे.
राजूरहून दर्शन करून गावी परतणाऱ्या एका दुचाकीला ट्रकने समोरासमोर धडक दिल्याने दुचाकीवरील मित्र आणि मैत्रीण ठार झाले, तर एक तरुणी या अपघातात गंभीर जखमी झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काल रात्रीच्या सुमारास बावणे पांगरी शिवारात हा अपघात झाला.
काल रात्री अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाल्याची घटना जालन्याच्या बावणे पांगरी शिवाराजवळ घडली. या अपघातात मित्र आणि मैत्रीण ठार झाले, तर एक तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. प्रशांत ताराचंद पवार आणि निकिता दिगंबर राठोड अशा अपघातात मृत झालेल्या दोघांचे नाव आहे, तर नंदिनी ताराचंद पवार असं गंभीर जखमी असलेल्या तरुणीचं नाव आहे. हे तिघे राजूरहून दर्शन घेऊन आपल्या गावी पारेगाव येथे जाण्यासाठी निघाले होते. दरम्यान बावणे पांगरी येथे त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक तरुणी गंभीर जखमी झाली. या घटनेनंतर दोन्ही मयतांना स्थानिक नागरिकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी जितेंद्र तागवाले यांनी घटनास्थळी धाव घेतली. मयत निकिता राठोड ही मुंबई पोलीस दलात नोकरीस असल्याची माहिती समोर आली आहे.
गांधी चमन येथील जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या प्रसूती माता किंवा रुग्णाच्या नातेवाईकांची गैरसोय आणि रुग्णाच्या नातेवाईकांची पिळवणूक होऊ नये म्हणून कर्मचाऱ्यांमध्ये शिस्त निर्माण व्हावी या दृष्टीने तक्रार पेटी आणि सूचना फलक लावण्यात आले.
जिल्हा स्त्री रुग्णालय येथे सर्व रुग्णसेवा, प्रसूती सेवा आणि इतर शस्त्रक्रिया या सर्व सेवा मोफत आहेत. या सेवांच्या बदल्यात जर या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी पैशाची मागणी केली असेल तर जिल्हा स्त्री रुग्णालयातील वरिष्ठ प्रमुख डॉक्टर्स वर्ग यांना माहिती द्यावी किंवा त्यांना आपली कंप्लेंट लेखी स्वरूपात द्यावी, अशा आशयाचे सूचना फलक हे जिल्हा स्त्री रुग्णालय येथील प्रसूती विभागात तसेच जिल्हा स्त्री रुग्णालय येथे वॉर्डा वॉर्डात लावण्यात आले. हे सूचना फलक लावण्याचा उद्देश हाच आहे की रुग्णांची गैरसोय किंवा पिळवणूक होऊ नये आणि कर्मचाऱ्यांमध्ये काम करताना शिस्त निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून हे सूचना फलक वरिष्ठ डॉक्टर्स यांच्या नावासहित मोबाईल नंबरसह लावण्यात आलेत.
जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळ्याची चाहूल लागताच मोसंबीच्या मागणीत वाढ झाली, त्यामुळे बाजारात मोसंबीची आवक देखील वाढत असल्याची माहिती बाजार समितीचे सचिव मोहन राठोड यांनी दिली.
जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या मोसंबीची आवक वाढल्याचं दिसून येत आहे. तसेच उन्हाळा जाणवत असल्याने मोसंबीचे मार्केट देखील वाढल्याचं दिसतंय. मागणीबरोबरच आवक देखील वाढल्याचं सांगितलं जात आहे. आज आमचे प्रतिनिधी प्रदीप मुर्मे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोसंबी मार्केटला भेट दिली असता मागील चार पाच दिवसांपूर्वी थंडी असल्या कारणाने मागणी मंदावली होती, परंतु उन्हाचे चटके जाणवत असल्याने मोसंबीला मागणी वाढल्याचे व्यापारी आणि शेतकरी वर्गातून सांगितले जात आहे. आतापर्यंत नऊ कोटीपर्यंत मोसंबी मार्केटमध्ये उलाढाल झाली असून मोसंबीला प्रति टन चार हजार ते अकरा हजार रुपये भाव मिळतोय. जालना येथून जयपूर, बनारस, कलकत्ता, बिहार, उत्तर प्रदेश आदी ठिकाणी मोसंबीचा पुरवठा केला जात असल्याची माहिती बाजार समितीचे सचिव मोहन राठोड यांनी दिली.
यावर्षी मोसंबी एकूण शहाऐंशी हजार एकशे सदतीस क्विंटल बाजार बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात आलेली आहे. नऊ कोटी दोन लाखाचं टर्नओव्हर झालेलं आहे आणि सध्या आवक बऱ्या प्रमाणात येत आहे.
भाव कसा आहे सध्या?
भाव त्याचे चा चार हजारपासून तर अकरा हजारपर्यंत आहे टनाचे.
एक चार आठ दिवसात काही भाव वाढल्याचा अंदाज आहे का असं काही?
थोड्या प्रमाणात वाढलेले आहे.
कोणत्या कोणत्या मार्केटला इथून मोसंबी जाते आपल्याला?
दिल्ली, जयपूर, बनारस, कलकत्ता, बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणी जाते.
मागणी कशा प्रमाणात आहे सध्या?
मागणी आता थोडी वाढलेली आहे. मधल्या काळामध्ये थंडीमुळं मागणी कमी झाली होती, तर थंडी थोडी थोडी कमी होत असे आहे असल्यामुळं थोडी मागणी वाढलेली आहे.
प्रदीप सुखदेव नाईकवाडे, राहणार खातगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझी मोसंबी चारशे झाड ते आज मार्केटला आणलेली आहे. तर सम मागच्या हप्त्यात कमी भावात आहे, आज थोडा बरा वाटू राहिला, पण पाहिजे तसे शेतकऱ्याला समाधान होत नाही या भावावर. शेतकऱ्याला कमीत कमी बावीस पंचवीसच्या आसपास भाव पाहिजे टनाला, तेव्हा शेतकऱ्याला कुठंतरी मोसंबीचे झाडं आज रोजी फायद्यात राहते. नाही तर शेत मोसंबी कमी भावाने दिल्यावर परवडत नाही, पंधराच्या आतमध्ये भाव असल्यावर. ही अशी
सध्या माल कसा निघाला यावर्षी पण?
माल पाहिजे तसं कमीच निघेल यावर्षी. म्हणजे सुरुवातीला जे वातावरण होतं ना मे जून महिन्यात, त्याच्यामुळं फुटला नाही चांगला माल आणि त्याच्यावर रोग पण जादा येऊ राहिला आता या मोसंबीला. कालांतरानं पहिल्यासारखं राजा पीक राहिलं नाही मोसंबी. आता खर्चाच्या हिशोबानं भाव परवडत नाही. हा भावाची आणखीन थोडी जादा भाव पाहिजे, पंचवीसच्या आसपास तरी पाहिजे.
जालना सीसीआय केंद्राच्या वतीने तीन फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कापूस खरेदी केंद्र बंद ठेवण्यात आले. तब्बल शहाऐंशी हजार क्विंटल कापसाची खरेदी आतापर्यंत सीसीआय केंद्राकडून करण्यात आली आहे. सध्या कापूस ठेवण्यासाठी जागा नसल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे.
शेतकऱ्यांचे पांढरे सोने समजल्या जाणाऱ्या कापसाला सध्या सीसीआयने तीन फेब्रुवारीपासून ते नऊ फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याच्या सूचना बाजार समितीला करण्यात आल्या आहे. जिनिंगमध्ये ठेवण्यासाठी जागा नसल्याने बंद ठेवण्याचा निर्णय सीसीआय केंद्राने घेतलाय. परंतु जालना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सीसीआय केंद्राला लवकरात लवकर चालू करण्यात यावे असे पत्र देण्यात आले. शिवाय एक दोन दिवसात निर्णय होऊन कापूस खरेदी केंद्र चालू होऊ शकते असे बाजार समितीचे सचिव मोहन राठोड यांनी सांगितले.
बाजार समितीमध्ये सी सी आयची कापूस खरेदी शहाऐंशी हजार दोनशे सहा क्विंटल खरेदी झालेली आहे आणि ये तीन दोन ते तीन दोन पंचवीस ते नऊ नऊ दोन पंचवीसपर्यंत त्यांची खरेदी बंद राहणार असं त्यांनी पत्र दिलेलं आहे. पण दो एक एक ते दोन दिवसामध्ये ते चालू करतील अशी विनंती बाजार समितीने केलेली आहे.
कशामुळे बंद आहे सर?
स्टॉक जास्त झाल्यामुळं बंद आहे जिनिंगमध्ये.
भाव कमी होण्याची शक्यता आहे का काही?
भाव कमी नाही होणार, ते जे आहे तेच राहतील भाव.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN NEWS. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.